अंकशास्त्र हे असं शास्त्र आहे ज्यामध्ये भविष्याचा वेध आणि माणसाचा स्वभाव सांगण्यात येतो. अंकशास्त्रात जन्मतारखेनुसार एक विशेष मुलांक काढला जातो. त्यानुसार मूळ संख्या ही एक ते नऊ मध्ये असायला पाहिजे. उदाहरणार्थ, जर तुमची जन्मतारीख बावीस असेल तर दोन अधिक दोन म्हणजेच चार, तर हा चार तुमचा मुलांक असतो. प्रत्येक मुलांकाचा ग्रह आणि त्याचे वैशिष्ट्य वेगवेगळे असतात. या मुलांकाच्या आधारे व्यक्तीचा स्वभाव, व्यक्तिमत्व आणि भविष्याचे संकेत दिसले जातात. अंकशास्त्रात एक असा मुलांक सांगितलेला आहे ज्या मुलांकाच्या मुली फारच भाग्यशाली समजल्या जातात. असं मानलं जातं की ज्या मुलींचा जन्म तीन, बारा, एकवीस आणि तीस तारखेला झाला आहे यांचा मुलांक तीन असतो. तीन मुलांकाचा स्वामी हा गुरु असतो. गुरु हा यश आणि समृद्धीचं प्रतीक मानला जातो. म्हणूनच तीन अंक असलेल्या मुली शिक्षण आणि करिअर क्षेत्रात यश मिळवतात आणि खूप नाव कमवतात. ज्या मुलींचा मूळ क्रमांक म्हणजेच मुलांक तीन आहे त्या हुशार आणि चालाक असतात. मात्र या हुशारीचा वापर त्या कोणालाही इजा करण्यासाठी वापरत नाही. उलट त्या याचा वापर योग्य वेळी आणि योग्य गोष्टींसाठी करतात. त्यांच्याकडे विचार करण्याची आणि समजून घेण्याची क्षमता चांगली असते, म्हणूनच त्या त्यांचे मन योग्य कामात वापरत असतात. अंकशास्त्रानुसार तीन मुलांक असलेल्या मुलींमध्ये उत्तम नेतृत्व क्षमता असते. त्यामुळे ती तिच्या कामाच्या ठिकाणी सहजपणे संघाचे नेतृत्व करू शकते. या मुली खूप मेहनती असतात आणि यांच्या मेहनतीच्या जोरावर त्या यश मिळवत असतात. तीन अंक असलेल्या मुलींना त्यांच्या वैवाहिक जीवनात अनेक आव्हानांना तोंड द्यावं लागतं. या मुली त्यांच्या सासू सासऱ्यांसाठी आणि पतीसाठी अतिशय भाग्यवान असतात. विशेषतः नवऱ्यासाठी या lucky charm ठरतात. म्हणूनच तिला तिच्या पतीकडून खूप प्रेमही मिळत असतं. या मुली फारच सकारात्मक असतात. तसेच या मुलींच्या आजूबाजूला असणारे लोक सकारात्मक ऊर्जेमुळे त्यांच्याकडे आकर्षित होत असतात. या मुली कोणासोबतही चांगल्याच वागतात. या मुलींच्या मनात कोणाच्याही विरोधात वाईट भावना नसते. यामुळे या मुली आदर्श पत्नी बनतात आणि लग्नानंतर आपल्या पतीसाठी आणि सासरच्या व्यक्तींसाठी भाग्यशाली ठरतात. तीन मुलांकाच्या मुलीसोबत जो कोणी लग्न करतो त्याची आर्थिक परिस्थिती आणि मानसिक परिस्थिती लग्नानंतर सुधारते असं म्हणतात. या मुली नेहमीच इतरांसाठी धावून जाणाऱ्या असतात. त्यांना मदत करायला खूप आवडत असतं. गरजू लोकांना मदत करण्यात या मुली आघाडीवर असतात. या मुलींच्या अंगी असणारे हेच गुण त्यांना एक आदर्श पत्नी आणि आदर्श सून बनवतात. तीन मुलांक असलेल्या मुली स्वभावाने आनंदी, हसतमुख आणि ऊर्जावान असतात. त्यांच्या उपस्थितीमुळे घरात सदैव सकारात्मक आणि आनंदाचं वातावरण असतं.
नवऱ्याला त्यांच्यासोबत वेळ घालवताना ऊर्जा मिळते आणि मन प्रसन्न राहतं. या मुलांकाच्या स्त्रिया फक्त स्वतः सकारात्मक नसतात, तर त्या आपल्या जोडीदारालाही नेहमी प्रेरणा देत असतात. नवऱ्याला करिअरमध्ये यश मिळावे, आत्मविश्वास वाढावा यासाठी त्या उत्तम साथीदार ठरतात. गुरुग्रहाच्या प्रभावामुळे तीन मुलांकाच्या स्त्रियांचे आर्थिक व्यवस्थापन चांगले असते. त्या नवऱ्याला योग्य आर्थिक निर्णय घेण्यास मदत करतात आणि घरात समृद्धी आणतात. अशा स्त्रियांमुळे नवऱ्याला व्यवसायात किंवा नोकरीमध्ये यश मिळण्याची शक्यता जास्त वाढते. त्यांच्या निर्णय क्षमतेमुळे नवऱ्याला मोठ्या समस्यांतून मार्ग सापडतो. जीवनातील महत्त्वाच्या टप्प्यांवर या स्त्रिया उत्तम सल्लागार ठरतात. त्यामुळे जोडीदारास त्यांचे मत आणि विचार महत्त्वाचे वाटतात. तीन मुलांकाच्या स्त्रिया प्रामुख्याने अध्यात्माकडे ओढ असलेल्या असतात. त्यांच्या या आध्यात्मिक दृष्टिकोनामुळे घरात शांती आणि सौख्य नांदतं. नवऱ्याच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्याचे सामर्थ्य त्यांच्यात असतं. अशा प्रकारे तीन मुलांक असलेल्या स्त्रिया केवळ चांगली पत्नीच नव्हे, तर आपल्या नवऱ्याच्या जीवनात lucky charm ठरतात. त्यांची सकारात्मकता, प्रेमळ स्वभाव आणि उत्तम निर्णय क्षमता यामुळे नवऱ्याच्या यशाचा मार्ग अधिक सुकर होतो. तुमचा मुलांक काय आहे आणि तुम्हाला तुमच्या मुलांकाविषयी काय जाणून घ्यायचं आहे, आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.